17 मार्चपर्यंत कर्जमाफी करा, शासनाला प्रकाश पोहरे यांचा इशारा. मूर्तिजापुरात शेतकऱ्यांचा ठवण मोर्चा, तर शासनाच्या ट्रेझरीवर दरोडा घालू, प्रकाश पोहरे यांचं वक्तव्य. वचनपूर्तीसाठी मुख्यमंत्र्यांना दिली शेतकऱ्यांनी आठवण करून, तर ट्रॅक्टर बैलगाडीसह शेकडो शेतकरी झाले मोर्चामध्ये सहभागी. आता सविस्तर बातमी. कधी काळी बँकेत डिपॉझिट ठेवणारा शेतकरी आता भिकारी झाला आहे. शेतकऱ्यांच्या भरोशावर चालणाऱ्या बँका शेतकऱ्यांकडून कर्ज वसुली करायला लागल्याने शेतकरी नागावला जात आहे. शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरण्याची गरज नाही, बँकेकडून सक्तीची वसुली होत असेल तरीही ती भरण्याची गरज नसल्याचे सांगत शेतकऱ्यांना धीर देत 17 मार्चपर्यंत कर्जमाफी झाली नाही तर शेतकरी कसा पिसाळतो हे 17 मार्च नंतरच्या घनघोर लढाईत शासनाला दाखवून देऊ. गरज पडल्यास शासनाच्या ट्रेझरीवर शेतकरी दरोडा घालण्यासाठीही मागेपुढे पाहणार नसल्याचा इशाराही शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांनी मूर्तिजापूर येथे 21 फेब्रुवारी रोजी काढण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या आठवण मोर्चा याला उपस्थित शेतकऱ्यांना संबोधित करण्यात आले. ते पुढे म्हणाले की शेतकरी हा जगाचा पोशिंदा समजला जातो. शेतकरी पिकवतो म्हणून नोकरदार जगतात. यापुढे शेतकऱ्यांनी थेट खाल्ल्या जाणारे अन्न न पिकवता सोयाबीन, कापूस, करडी, जवस, चिया यासारखे पीक घ्यावे, त्याशिवाय सरकार वठणीवर येणार नसल्याचेही सांगितले. राजू वानगडे यांनीही मोर्चाला संबोधित केले. विधानसभा निवडणुकीदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीच्या दिलेला आश्वासन पूर्तीची आठवण करून देण्यासाठी आठवण मोर्चाचे शुक्रवारी प्रगती शेतकरी मंडळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना, New Young Club Farmers Group, Young Boys Club Murtizapur, Janmanch Nagpur, Antarbharati Pune यांच्या वतीने शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांनी मोर्चा काढून उपविभागीय कार्यालयावर धडक दिली. यामध्ये शेतकरी बैलबंडी, ट्रॅक्टर या वाहनांसह मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी प्रत्येक कर्जदार शेतकऱ्यांनी आपले वैयक्तिक निवेदन आपल्याकडे असलेल्या बँकेच्या कर्जाच्या रकमेचा फॉर्म भरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविण्यासाठी भरले. येत्या 3 मार्च रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीच्या निधीची तरतूद करावी व कर्जमाफीची घोषणा करून 31 मार्चपूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून नवीन कर्ज वाटप होण्यास पात्र करावे. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 1 लाख रुपये प्रोत्साहन निधी द्यावा. यावर्षीचा सोयाबीन पीक विमा त्वरित घोषित करून जून महिन्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा. शेतीवरील GST रद्द करावी. शेत कुंपणासाठी 15 वर्ष कर्जफेडीची धोरण आखण्यास रिझर्व्ह बँक व केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा. वयोवृद्ध शेतकरी शेतमजुरांना 10,000 मासिक पेन्शन सुरू करावे आदी मागण्या निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले.
अर्थसंकल्पनात कर्जमाफीच्या निधीची तरतूद केली नाही तर तालुक्यातील 150 गावातील शेतकरी बेमुदत उपोषणाला बसतील या आशयाचे निवेदनावर प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजू वानखडे, स्वाभिमानी अध्यक्ष कैलास साबळे, जनमंचचे प्राध्यापक सुधाकर गौरखेड, आंतरभारतीय प्रमोद जांदेकर, सेवकराम लहाने, श्रीकृष्ण गुल्हाणे, जगदीश जोगळे, मधुकर उघडे, प्रकाशसिंग राजपूत, अनिकेत खोत, प्रफुल्ल मालधुरे, संतोष रुद्रकार, हरनामसिंग बाजोरे, हरिभाऊ वानखडे, अनिल राठोड व अरुण बोंडे यांनी दिले आहे. प्रतिनिधी श्याम वाळसकर, satyaladhanews, Murtijapur.
आपण मूर्तिजापूर SDO कार्यालयावर आठवण मोर्चा काढला, काय आठवण करून द्यायची होती सरकारला?
नाही, आठवण सरकारला हे करून द्यायची होती की निवडणुका लागण्याच्या अगोदर सरकारने म्हटलं होतं की आमची जर पुन्हा सत्ता आली तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, त्यांच्यावरचे कर्ज माफ करू. आज ते सत्तेत बसूमध्ये 4-5 महिन्याच्या वर काळ झालेला आहे, मात्र त्या संदर्भात चकार शब्दही सरकार काढायला तयार नाही. होऊ शकते सरकार फार बिझी असेल, त्यांना आठवण राहत नसेल, म्हणून आठवण द्यायसाठी एवढे शेतकरी आज इथे आलेले आहेत. आलं लक्षात, इथे जवळपास 200 शेतकरी 200 गावातून हजर आहेत, प्रत्येक गावातले एक एक दोन दोन शेतकरी आहेत. आणि जर 17 मार्चपर्यंत जर सरकारने कर्जमाफीची घोषणा केली नाही तर मग मात्र आम्ही परिस्थिती काय होईल हे सरकारला सांगू शकत नाही, याचं इशारा आणि आठवण देण्यासाठी आम्ही आज इथं आलो.
पुढची भूमिका काय राहील?
पुढची भूमिका साधं सरळ आहे, आम्ही गावोगाव जाऊन जागरण करू, प्रत्येक गावामध्ये शेतकऱ्यांना जाऊन सांगू की तू होतास काय, झालास काय आणि होणार काय. तू काय होता पहिले, हा बँकेत डिपॉझिट ठेवणारा शेतकरी होता, आता तो कर्जबाजारी काढतो आहे, पुढे जाऊन त्याला आत्महत्या करावी लागणार आहे, त्याच्या कुटुंबाला आत्महत्या करावी लागणार आहे.
गाव आणि गाव.
त्याच्यामुळे येणारे भयान परिस्थिती त्याला व्यवस्थितपणे समजून सांगण्यासाठी आणि जे आज नोकर आहेत आमचे, ते आमच्या उरावर बसलेले आहेत, आमच्या बोडख्यावर बसलेले आहेत आणि शेतकरी जो अन्नदाता होता तो आता आत्महत्या करणारा झालेला आहे. ही परिस्थिती अत्यंत विदारक आहे आणि ही गावखेड्यातल्या पोरांना, शेतकऱ्यांना, लोकांना समजून सांगितल्याशिवाय याच्यावरून उत्तर निघणार नाही. जर सरकार कुंभमेळ्यामध्ये जाणाऱ्या लोकांना 25 लाख रुपये देऊ शकते मेलेल्या लोकांना, आणि इथं सरकारच्या नालायकपणाच्या धोरणामुळे आम्ही आत्महत्या जेव्हा करतो शेतकरी, त्याच्या कुटुंबियांना साधं माहितीसुद्धा देणे किंवा त्यातल्या 100 पैकी 25 लोकांना लाख रुपये फक्त दे, हे चुकीचं आहे. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक कुटुंबियाला म्हणजे प्रत्येक कुटुंबाला 25 लाख सरकारने द्यायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आजचा आठवण मोर्चा होता, या आठवण मोर्चातून नेमकी कुठली मागणी होती?
हीच मागणी आहे. महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफी करावी, शेतमालाला MSP नुसार भाव द्यावा.
कर्जमाफी.
त्याच्यानंतर जर हे सरकार देत नसेल MSP नुसार भाव, तर आम्ही खाण्यापिण्याच्या वस्तू न पेरण्याचं आंदोलन छेडू. याच्या पुढे गहू, ज्वारी, तांदूळ, डाळी हे पेरणं आम्ही बंद करू आणि ज्या डायरेक्ट थेट खाता येत नाहीत त्या वस्तू पेरण्याचं आंदोलन याच्या पुढे करू.
शांतता ठेवा.
आमचा लढा तुमच्यासोबत नाही, पोलिसांसोबत नाही. आपण प्रशासन आणि शासनाच्या मधले दुवा आहात, शेतकऱ्यांमधले दुवा आहात.
चला मूर्तिजापूर, चला मूर्तिजापूर, चला
धन्यवाद. चला.
हे बंद करा, बंद 2 मिनिटं हे बंद करा.
मूर्तिजापूर.
नाही, नाही, ठीक आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.